Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. नागनवाडी लघु प्रकल्प शंभर टक्के भरला. धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम. नागरिकांना सतर्क राहण्याचा पाटबंधारे विभागाचा आदेश. गेल्या पंधरा दिवसापासून मुसळधार पावसाने सुरुवात केल्याने नदी नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. नागनवाडी लघु प्रकल्प धरण क्षेत्रात आठ पॉईंट चारशे अठ्ठ्याऐंशी दशलक्ष घनमीटर पाणीसाठा झाला आहे. शिवाय पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. मागील आठवड्यापासून पावसाचा जोर वाढला असून तालुक्यातील सर्वच धरण क्षेत्रातील पाणीसाठ्यात वाढ होत आहे. जून महिन्यात बऱ्यापैकी पाऊस न झाल्यामुळे खरीप खरीप हंगाम अडचणीत येतो की काय असे वाटत होते, पण पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने परिसरातील नदी नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नागनवाडी, बारवे, दिंडेवाडी प्रकल्पात यावर्षी तिसऱ्यांदा शंभर टक्के पाणीसाठा झाला आहे. पावसाचा वेग वाढल्याने धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होऊन पाणी पातळी एकशे चोवीस पॉईंट पन्नास मीटर झाली आहे. धरण शंभर टक्के भरले असून प्रकल्पाच्या सांडव्यावरून तीनशे पन्नास क्युसेक्सने विसर्ग सुरू असून चिकोत्रा नदीपात्रात पाण्याची पातळी वाढत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा पाटबंधारे विभागाने दिला आहे. धरणाची आज बुधवार दिनांक चोवीस रोजी पाणी पातळी एकशे चोवीस पॉईंट पन्नास मीटर आहे आणि पाणीसाठा आठ पॉईंट चारशे अठ्ठ्याऐंशी दशलक्ष घनमीटर झाला आहे. पूर्ण संचय पातळी एकशे चोवीस पॉईंट पन्नास मीटर आहे. सध्या सध्या सांडव्यातून तीनशे पन्नास क्युसेक्सने विसर्ग सुरू आहे, अशी माहिती नागनवाडी लघु प्रकल्पाचे शाखा अभियंता श्री एम के चव्हाण यांनी दिली. चिकोत्रा प्रकल्पाला काही प्रमाणात पूरक ठरणारा प्रकल्प म्हणजे नागनवाडी प्रकल्प होय. गेल्या दोन वर्षापासून या प्रकल्पात पाणीसाठा सुरू झाला असून हा प्रकल्प दोनशे नव्याण्णव एम सी एफ टी क्षमतेचा असून याचे जलस्रोत खूप बळकट आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.